मनोज पाटील जरांगे यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर टाकल्याप्रकरणी जांबरगाव येथील मराठा समाज बांधवांनी वैजापूर पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री गर्दी केली होती. या प्रकरणातील दोषीवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पोलीस प्रशासनाला त्यांच्या वतीने करण्यात आली. दरम्यान या प्रकरणात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये तुम्ही तक्रार घेऊन आला आहात, काय नेमकं तक्रार आहे तुमची?
या ठिकाणी मराठा समाजाविषयी तसेच या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट या ठिकाणी एका तरुणाने, एका धर्ममार्तंडाने या ठिकाणी केलेली होती, एका जातीवाद्याने. तो नेहमीच या ठिकाणी महापुरुषांचे तसेच इतरांचे जातीविषयी बोलत असतो आणि त्यामुळे या ठिकाणी जांभरगाव इथून सर्व या ठिकाणी तरुण आज वैजापूर पोलीस स्टेशन आम्ही सर्व या ठिकाणी आलो आणि त्याच्यावरती या ठिकाणी रितसर कायदेशीर गुन्हा दाखल करण्याचा या ठिकाणी चालू आहे. आणि याच्यापासून एकच आहे की कोणी कोणाच्या जातीविषयी, कोणी कोणाच्या विनाकारण धर्माविषयी असं काही या ठिकाणी बोलू नये. यामुळे या ठिकाणी जातीय तेढ या ठिकाणी निर्माण होते आणि विनाकारण या ठिकाणी जातीय तेढ निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी दंगल पेटू शकते आणि म्हणून कायद्याचा आधार घेऊन आज या ठिकाणी गुन्हा त्याच्यावर रितसर या ठिकाणी दाखल होत आहे आणि त्यासाठी आम्ही अशी तक्रार या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी घेऊन आलो होतो.